या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. पालकमंत्र्यांना कोठून किती हप्ते मिळतात? पालकमंत्री म्हणजे एका जिल्ह्याचा मुख्यमंत्री. जिल्हा विकास नियोजन समितीला मिळणाऱ्या निधीचा विल्हेवाट लावण्याचा मक्ता ठेका पालकमंत्र्यांकडे असतो. पाहिजे तितकी चोरी करू शकतो. एक मंत्री पालकमंत्री बनला किंवा बनवला तर एका वर्षात कमीत कमी दोनशे कोटी कमवू शकतो, असे आजपर्यंतचे आकडे सांगतात. जिल्हा विकास नियोजन समिती म्हणजेच निधी वाटपाचे दुकान असते. जळगावला पंधरा टक्के द्या आणि निधी घ्या. ते निधी कामासाठी वापरा किंवा नका वापरू, कोणी विचारणार नाही, ही हमी पालकमंत्री घेतो. धुळे येथे हाच दर पंचवीस टक्के होता. असा दर प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळा असतो. बिचाऱ्या करदाता आणि मतदाताला हे माहितीच नसतं. माझा कर कसा चोरी होतो, माझा आमदार कशी चोरी करतो. या चोरीत पालकमंत्री जिल्ह्यातील सर्वच आमदार खासदारांना सहभागी करून घेतो. कलेक्टर हा या चोर समितीचा सचिव असतो. त्याच्याच सहीने हा निधी ट्रेझरीमधून बाहेर पडतो. या चोरांना अडवणारा कलेक्टर अजून तरी कोणत्या तरी मातेने जन्माला घातला नाही, कोणत्याही बापाने चांगला संस्कार केला नाही. याच चोरांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनानिमित्त, स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण केले जाते. अनेक बावट नागरिक ठेवणीतील कपडे इस्त्री करून घालून हजेरी लावतात. त्याबद्दल त्यांना एक चहा चॉकलेट दिले जाते, जेणेकरून पालकमंत्रीचे भाषण संपताच टाळी वाजवली पाहिजे. टाळी वाजवून आपण गब्बर सिंगला रामगड लुटण्यासाठी संमती प्रदान करतो. यात अधिकतम रिटायर मिलिटरी मॅन असतात, त्याला एक सर्व्हिसमन म्हणतात. तो जरी चीन पाकिस्तानमधील शत्रूला गोळी घालत होता, पण येथे फक्त टाळीच वाजवतो. देशांतर्गत शत्रूला गोळी घालत नाही. तो क्रांतीवीरमधील राजकुमार किंवा नाना पाटेकरचा रोल करीत नाही. आता कळले पालकमंत्री बनण्यासाठी मंत्री का रुसवे फुगवे करीत आहेत? नसेल कळले तर माजी पालकमंत्री सतीश पाटील किंवा माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांना भेटून सविस्तर माहिती घ्यावी. एकनाथ खडसेंना सुद्धा याबाबत इत्यंभूत माहिती आहे, पण त्यांना अजूनही पालकमंत्री बनण्याची अपेक्षा आहे. सतीश पाटील आणि गुलाबराव देवकर त्यांना तशी भविष्यात संधी नाही, म्हणून ते प्रामाणिकपणे सांगतील अशी मला अपेक्षा आहे. शेवटी शेवटी तर रावण सुद्धा सत्य सांगून जातो की मला रामाच्या हातून मरण पाहिजे होते, म्हणून मी सीतेला पळवून नेले होते. तर यांनी पण सांगितले तर खूप उपकार होतील, नाही का? महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस उठसूट छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतो, स्वतःला मराठा मराठा म्हणून मिरवतो, पण येथे मराठी बाणा हरवलेला दिसतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे दहा वेळा नाव घेतात तर एकदा तरी त्यांच्यासारखा मराठी बाणा दाखवला पाहिजे. मला माझे साथीदार सांगतात, तुम्ही एखाद्या पक्षात जाऊन निवडणूक लढवली तरच विजय होणार. मी म्हणतो, मी भारतातील कोणत्याही पक्षात जायला तयार आहे, पण मला कोणी घेत नाही. म्हणे तुम्ही आपल्याच पक्षातील आमदार, खासदार, मंत्री, पालकमंत्री, मुख्यमंत्रीला भ्रष्टाचार करू देणार नाहीत, कारण भ्रष्टाचार केल्याशिवाय कोणीच आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक निवडणूक लढत नाहीत. भ्रष्टाचार हाच तर राजकीय पक्षांचा मेन अजेंडा असतो. मग तो पक्ष मोदींचा असो किंवा पवारांचा किंवा ठाकरेंचा किंवा राहुल गांधींचा. खात्री करण्यासाठी आमदार, खासदार, मंत्रींची संपत्ती मोजून पहा.
जळगाव जिल्ह्यातील एक राजकीय कार्यकर्ता व्हिडिओवर म्हणाला होता की जळगाव जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत पैशांचा पाऊस पडला होता. हा व्हिडिओ इंग्लंडमध्ये सुद्धा पाहिला, पण यातील पूर्ण सत्य हे आहे की एकीकडे पैशांचा मुसळधार पाऊस होता तर दुसरीकडे पैशांची झडी होती. नेते, कार्यकर्ते, मतदार यात न्हावून निघाले, काहीतरी वाहून गेले. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.